नमस्कार मित्रांनो, सध्या सोन्या चांदीच्या भावांमध्ये घट होताना आपल्याला पाहायला भेटत आहे. सध्या मुहूर्त लग्नाचे कुठे कुठे सुरू आहेत, मात्र सगळ्यात जास्त म्हणजे रक्षाबंधनचा मुहूर्त आहे आणि रक्षाबंधनच्या मुहूर्तावर सोन्या चांदीच्या दरांमध्ये काहीशी कमतरता होताना आपल्याला पाहायला भेटत आहे. रक्षाबंधनसाठी तर ही कमतरता आहे का जाणून आपल्याला घ्यायचं आहे. यासोबतच आजचे सोन्या चांदीचे ताजे भाव काय आहेत हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. यासोबतच मित्रांनो, सोन्या चांदीचा उच्चांक काय, निच्चांक काय हेही आपल्याला पाहायचं आहे. बघा मित्रांनो, काही दिवसापासून मी तुम्हाला सांगितलं होतं की सोनं हे कन्सोलिडेट पिरियडमध्ये होतं. म्हणजे काय होतं की सोनं जे आहे, सोन्याचा उच्चांक 1,02,000 होता आणि सोनं जे आहे त्या हिशोबाने खेळत होतं. आता 1,02,000च्या आतमध्ये म्हणजेच 1 लाख ते 90,000 म्हणजे ह्या एका 10,000च्या रेंजमध्ये सोनं स्थिरावत होतं. सोनं त्याच्यावरही जात नव्हतं, खाली जात नव्हतं आणि ह्याला म्हणतात कन्सोलिडेट पिरियड. आता हा पिरियड ज्यावेळेस फुटत असतो त्यावेळेस होत असतं सोन्यामध्ये काही ना काहीतरी वेगळं, म्हणजेच एकतर सोनं पडतं नाहीतर उठतं. पण मात्र या पद्धतीमध्ये सोनं आपल्याला काय होताना पाहिलं तर सोनं उठलं होतं, म्हणजेच आता सोनं जे आहे उच्चांक तोडून 1,20,000वर जाईल का काय असं वाटलं होतं. 1,02,000चा उच्चांकापर्यंत सोनं 1 लाखानंतर गेलं, मात्र 1,01,000 1,01,500वर गेलं, मात्र 1,02,000ला शिवून किंवा टच करून वापस आलं आणि यानंतर मात्र सोन्यात तेवढी पॉवर उरली नाही की सोनं 1,02,000 तोडून 1,20,000वर जाईल आणि सोनं आता उच्चांकापेक्षा खाली खाली येताना दिसत आहे. याचाच अर्थ आपल्याला काय समजत आहे की सोन्या आणि चांदीच्या दरात घट होताना दिसत आहे. याचं कारण हे तसंच आहे मित्रांनो, कारण सोनं जे आहे भरपूर दिवस झालं महागताना दिसत आहे. त्यावेळेस कसे मार्केटमध्ये थोडीशी तेजी होती आणि या उपर डॉलरची कमकुवतता होती. यासोबतच आपल्याला परकीय युद्ध वगैरे पाहायला भेटत होते, ज्यामुळे सोन्याच्या भावामध्ये जे आहे वाढ होणं स्वाभाविक होतं. मात्र सध्याचं वातावरण बघता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत शांत झालेल्या आहेत. यामुळे सोन्या आणि चांदीच्या भावामध्ये जे आहे कमतरता आपल्याला पाहायला भेटते. सोनं तुम्हाला माहीत होतं, सोन्यासोबतच चांदीचा भाव 98,000हून 1,18,000वर गेलेला होता या 15 दिवसात. मात्र चांदीही वापस यायला सुरुवात केली. आता मी आज तुम्हाला सांगतो, आजही चांदी 2,000नी उतरली आहे आणि आजही सोनं उतरलं आहे. मात्र सुरुवात करूया आपण चांदीपासून. बघा मित्रांनो, चांदीचा आजचा 1 ग्रामचा भाव आहे 113 रुपये, तर 8 ग्रामचा भाव आहे 904 रुपये, तर 10 ग्रामचा भाव आहे 1130 रुपये, तर 100 ग्रामचा भाव आहे 11,300 रुपये, तर मात्र 1 किलो चांदीचा भाव आहे 1,13,000 रुपये आणि चांदी 2,000नी आजच्या दिवसात उतरली. हे चांदीचे आजचे भाव फलक आहेत. यासोबतच आपल्याला पाहायला भेटतं की चांदीचा उच्चांक 1,18,000 नवीन झालेला आहे आणि तिथून चांदी रिटर्न आलेली आहे. याचाच अर्थ सोनंही आता रिटर्न आलेलं आहे आणि आता सोन्याचे आपल्याला ताजे भाव फलक बघायचा आहे. सुरुवात करूया आपण 18 कॅरेट सोन्यापासून.
18 कॅरेट 1 ग्राम वजनी सोनं आजचा भाव काय आहे हे पाहूया. 7487 1 ग्राम वजनी शुद्ध 18 कॅरेट सोन्याचा भाव आहे. तर 8 ग्राम वजनाचा भाव आहे 59,896. तर मात्र 18 कॅरेट 10 ग्राम वजनाचा भाव आहे 74,870 रुपये. तर हा आहे 10 ग्राम वजनाचा. आता 22 कॅरेट शुद्ध सोन्याचेही आजचे भाव फलक तपासायचे आहेत. बघा, 1 ग्राम वजनाचा 22 कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव आहे 9150. 8 ग्राम वजनाचा 22 कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव आहे 73,200. तर मात्र 10 ग्राम वजनाचा आजचा भाव आहे 91,500. असं 22 कॅरेट शुद्ध सोन्याचे भाव आहेत. एकंदरीत हे भाव महाराष्ट्रातील आहेत आणि हे महाराष्ट्रातील भाव थोड्या बहुत फरकाने प्रत्येक जिल्ह्यात बदलत असतात. बघा, आता 24 कॅरेट सोन्याचा आजचा भाव ताजा सांगतो. मार्केट उघडल्यानंतर आज काय भाव आहे? तर 1 ग्राम वजनी 9,982 हा 1 ग्राम वजनाचा भाव आहे. तर 8 ग्राम वजनाचा 79,856 रुपये भाव आहे. तर मात्र 10 ग्राम वजनाचा 99,820 आहे. म्हणजेच उच्चांकापेक्षा जवळपास 2200-2300 रुपयांनी जे आहे सोनं खाली आलं आहे. आणि आजही सोन्यामध्ये जवळपास 210 रुपयाची घट पाहायला भेटते 10 ग्राम वजनात. तर 200 रुपयाची 18 कॅरेटच्या 10 ग्राम, 22 कॅरेटच्या 10 ग्राम वजनात, तर 18 कॅरेटच्या 160 रुपयाची घट पाहायला भेटते. ही भले घट छोटी असो मित्रांनो, मात्र काही दिवसांपासून मी ऑब्झर्व करत आहे, सोन्याचे भाव परत येताना दिसत आहेत, रिटर्न येताना दिसत आहेत. याचा अर्थ आपल्याला असा लागू शकतो की सोने आणि चांदीच्या भावामध्ये जे आहे हळूहळू का होईना सध्या घट पाहायला भेटू शकते. जेणेकरून आता रक्षाबंधनचा सण आहे आणि रक्षाबंधनच्या सणापर्यंत सोनं जे आहे किमान 5 ते 10 हजारांनी तरी कमी व्हायला पाहिजे, जेणेकरून रक्षाबंधनच्या सणानिमित्त लोकांना सोनं विकत घेता येतं. सोने आणि चांदीचे असेच भाव जे आहे आपल्याला दिवसेंदिवस कमी भेटले तरच मात्र सामान्य नागरिक सोनं घेऊ शकतो, नाहीतर सामान्य नागरिकांची अवस्था वाईट आहे. आणि एक गोष्ट मी तुम्हाला आणखीन यात सांगतो की सोने आणि चांदीची जी खरेदी आहे ती छोट्या छोट्या प्रमाणावरही आपण करू शकतो. तर जेणेकरून मी तुम्हाला एक उदाहरणार्थ सांगतो, 2015ला 29,000च्या जवळपास सोनं होतं 24 कॅरेट 10 ग्राम. 2020ला हेच जे आहे 48-47 हजारापर्यंत गेलं तर 10 ग्राम. यानंतर मात्र 2025ला आता 99,000पर्यंत गेलेला आहे 10 ग्राम. म्हणजे आपण बघू शकता सोने आणि चांदीच्या भावामध्ये किती वाढ आहे. जर सामान्य नागरिकांचा आणि आपल्यासारख्यांचा कॉमन लोकांचा विचार केला तर आपण एक तोळा एकदमच घेणं पॉसिबल नाही. म्हणून छोटी छोटी इन्व्हेस्टमेंट जी आहे आजपासून आपण करू शकतो एक एक ग्राम सोनं घेऊन, जेणेकरून आपल्या भविष्यातील पिढ्यांना सोन्याचा आनंद घेता यावा. कारण एकदम सोनं घ्यायची पात्रता आता जवळपास संपल्यात जमा झाली आहे, कारण सोने आणि चांदीचे भावही तशाच पद्धतीने वाढत आहेत. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सोने आणि चांदीचे अपडेटेड भाव सांगितले आहेत, जेणेकरून आपण अपेक्षा करू रक्षाबंधनच्या सणानिमित्त सोने आणि चांदीचे भाव फिरावं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशा सोन्या चांदीच्या नेहमी भाव बघण्यासाठी किंवा अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.